नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर बांगलादेशमुळे आता सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढतील या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की बांगलादेशमुळे आता सप्टेंबर महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढतील कांद्याचे बाजारभाव. हा सवाल ज्या पद्धतीनं तुमच्या मनात उपस्थित झाला आहे त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्यासुद्धा मनात उपस्थित झाला आहे. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला हाच प्रश्न विचारत आहे की बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सुरू झालेल्या बांगलादेशच्या कांदा खरेदीचा परिणाम कांद्याच्या दरावरती भविष्यात कशा पद्धतीनं होणार आणि या परिणामामुळे मग सप्टेंबर महिन्यात बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की मागच्या 2-3 दिवसापूर्वी आपल्यापाशी जी या ठिकाणी अपडेट आली की बांगलादेशने 5.5 महिन्याच्या अवधीनंतर अखेर कांद्याची खरेदी सुरू केली, तर याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या या ठिकाणी आशा आकांक्षा ह्या पल्लवित झाल्या आणि अशा परिस्थितीमध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता निर्माण झाली. पण अशा परिस्थितीमध्ये साहजिक प्रश्न आहे किंवा बांगलादेशच्या कांदा खरेदीमुळे कांदा दरात तेजी येणार, परंतु ॲक्च्युअली सप्टेंबर महिन्यात या तेजीमुळे कांद्याचा बाजारभाव हा देशांतर्गत बाजारामध्ये बांगलादेशमुळे किती वाढणार? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात अचूक उत्तर.
तर बघा मित्रांनो, कांद्याचा बाजारभाव मागच्या 2-3 महिन्यापासून जिथल्या तिथं होता. त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मित्रांनो बांगलादेश. कारण बांगलादेशनं काही कांदा खरेदी सुरू केली नव्हती आणि त्याच्यामुळं कांदा बाजारभाव या ठिकाणी जशास तसा होता. पण बांगलादेशनं कांदा खरेदी सुरू केली की कांद्याच्या बाजारभावात बदल दिसला आणि मागच्या 48 तासात कांद्याचा बाजारभाव 200 रुपयांनी सुधारलाय. इथून पुढचा जर विचार केला तर सप्टेंबर महिन्यात बांगलादेशची कांदा खरेदी उच्चांकी स्तरावरती राहू शकते, कारण मागच्या 2-3 महिन्यात कसल्याही प्रकारची खरेदीही केली नाही. याचा जर आपण एक सकारात्मक परिणाम म्हटलं तर सप्टेंबर महिन्यात कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात खूप मोठा गॅप निर्माण होताना दिसू शकतो. या ठिकाणी सूत्रांच्या माहितीनुसार बांगलादेश दरवर्षी 8-9 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करतो, तर यंदा काही एवढा होणार नाही, परंतु जो काही कांदा एक 5-6 लाख मेट्रिक टनाच्या आसपास खरेदी होईल त्यापैकी तब्बल 70% कांदा म्हणजे जवळपास एक 3.5 ते 4 लाख मेट्रिक टनापर्यंत कांद्याची खरेदी ही एकट्या सप्टेंबर महिन्यात होऊ शकते. आणि याच्यामुळं सप्टेंबर महिन्यात मग कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये बांगलादेशमुळे खूप मोठा गॅप निर्माण होताना दिसू शकतो आणि हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करू शकतो. या तेजीमुळे कांद्याचा बाजारभाव सप्टेंबर महिन्यात समजा सुरुवातीला 2500 पार आणि त्यानंतर 3500 पर्यंत पोहोचला तरी आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं सुस्पष्ट मत. आता विक्रीचा विचार करणं पण गरजेचं आहे. तर सप्टेंबर महिन्यात आपण कमीत कमी 50 ते 60% कांदा आपला विकूनच टाकायला पाहिजे. कांद्याचा भाव 2500 पार गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री केली तर सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होणार 100% फायदा. आता भविष्यात मग कशा पद्धतीने या गोष्टी होतील, भाव कसे राहतील, हे सगळं जाणून घ्यायचं असेल तर पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आपल्याला आवडला म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.